नमस्कार, प्रहार Bulletinमध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी. गेल्या काही दिवसांपासून पावसाने संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार हजेरी लावली आहे, तर अजूनही अनेक भागात पावसाची रिपरिप सुरूच आहे. हवामान विभागाने सांगितल्याप्रमाणे मागील सलग 3 दिवस अतिवृष्टी झाल्यामुळे अनेक तलावांच्या व धरणांच्या पाणीसाठ्यातही मोठी वाढ झाली आहे. अशातच आणखी काही दिवस पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. रायगड आणि सातारा भागात पावसाची संततधार कोसळत असल्यामुळे या जिल्ह्यांना हवामान विभागाने रेड अलर्ट दिला आहे. त्यासोबतच सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, पुणे, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक या भागात मुसळधार पावसाचा अंदाज असल्यामुळे या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. नेपाळची राजधानी काठमांडू येथून एक धक्कादायक माहिती समोर येते. आज सकाळी काठमांडू येथून एक विमान उड्डाण करण्याच्या प्रयत्नात असताना त्याचा भीषण अपघात झालाय. हा अपघात काठमांडू येथील त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळावरील सौर्य एअरलाइन्सच्या विमानाचा झालाय. विमान धावपट्टीवरून घसरून क्रॅश झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी मदती कार्यासाठी पथके देखील दाखल झाली.
के हो? ल यार, शिट। ल देख्दा देख्दै एक्सिडेन्ट भयो। Oh my God यार। Oh my God. Shit यार। के हो? ल यार, शिट। ल देख्दा देख्दै एक्सिडेन्ट भयो।
सध्या मुंबईसह महाराष्ट्रात पावसाची चांगलीच रिपरिप सुरू आहे. अशातच मुंबई आणि ठाणे उपनगर परिसरात पावसाने जोर धरला असून याचा नागरिकांना मोठा फटका बसला आहे. ठाण्यातील लोकमान्य नगर येथील तुळजाभवानी निवास या इमारतीच्या छताचं प्लास्टर कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. यामध्ये 2 व्यक्ती जखमी झाल्या असल्याची माहिती सध्या तरी आहे. काही दिवसांपासून सांगली जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. पावसाचा जोर वाढतच चालला असून यामुळे पूरजन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यातच आज पहाटे सांगली येथील चांदोली धरण परिसरात भूकंपाचे धक्के बसले. काही सेकंदांसाठी जमीन हादरल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. मिळालेल्या माहितीनुसार आज पहाटे 4:45च्या सुमारास वारणावती परिसरात हा भूकंप झालाय. यात सुदैवानं कोणतीही जीवितहानी आणि वित्तहानी झालेली नाहीये. मात्र पहाटेच्या वेळी संपूर्ण परिसर नीरव शांतता असल्यामुळे धक्का चांगलाच जाणवलाय. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली, भीतीचं वातावरण देखील निर्माण झाले. हा भूकंप सौम्य असून यामुळे धरणाला कोणताही धोका नसल्याचं प्रशासनानं सांगितलंय. याचबरोबर देश विदेशातील ताज्या बातम्या आणि सर्व नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.